चार दिशा आणि चार उपदिशा याच्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो.
होय.
तर नैऋत्य दिशा किंवा ईशान्य दिशा याचं महत्व काय आहे? कारण बऱ्याचदा मी असं वाचलेलं आहे किंवा अनेक व्हिडिओमधनं पाहिलेलं आहे की ईशान्य दिशेला काय घडा ठेवा किंवा कुबेर ठेवा की जेणेकरून तुमची धनवृद्धी वगैरे होईल. तर असं खरंच असतं का?
हो, ईशान्य दिशा ही देवाची दिशा आहे किंवा ध्यान लावण्याची दिशा आहे.
बर बर बर
तुम्ही शांतपणे ईशान्य दिशेत बसून तुमचं ध्यान करू शकता. त्याची जी फळं येतील, तुम्ही ते ध्यान लावल्यावर तुम्ही कुठल्या लेवलला जाताय हे तुमचं तुम्हाला कळेल.
हां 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 अच्छा.
म्हणून ईशान्य दिशा महत्वाची. त्यात पाणी असावं ईशान्य उत्तर ईशान्येला.
हम्म
धबधब्याचं तुम्ही लावू शकता.
हम्म हम्म
पण लोक कधी कधी खूप मोठ्या धबधब्याचं पोस्टर किंवा चित्र लावतात.
हम्म हम्म हम्म.
पण तुम्ही हाही विचार केला पाहिजे त्यावेळेला, तुम्हाला तेवढं झेपणार आहे का?
अच्छा.
तो पैसा येतोय पण त्याच्यासाठी तुम्ही जी मेहनत करायची ती तुम्हाला झेपणार आहे का?